महाराष्ट्रातल्या कोकणातल्या एका मुंज्यावरती चित्रपट आधारित होता, तो म्हणजे munjya. आणि त्या चित्रपटाचा आता ते 13 दिवस झालेले आणि त्या 13 दिवसाचं कलेक्शन किती आहे ते आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय Sagar Hits हा चॅनल. तर पिंपळाच्या झाडावरचा munjya कसा असतो आणि तो मुंज्यात रूपांतर कसं होतं, तो munjya पिंपळाच्या झाडावरच का, तो भूत बनून कोणाच्या पाठीमागे लागतो, रक्तातल्या नात्याच्याच पाठीमागे का लागतो, त्याची काय कारण आहेत, एकदम भारी अशी स्टोरी आहे आणि एवढा भारी पिक्चर आहे की तुम्ही हसायला येते तुम्हाला. आणि काही काही सीन असे भिण्यासारखे आहेत. आता इंटरव्ह्यू पर्यंत तुम्ही भिचाल, पण इंटरव्ह्यू नंतर तुम्ही भीत नाही बिलकुल मुंज्याला, कारण munjya हा आपल्यातलाच आहे असं वाटतंय. म्हणजे एवढं कॅरेक्टर नंतर लूज झालेलं आहे, ते भीती वाटत नाही. पण तरी सिनेमाची स्टोरी तुम्हाला एक पकडून धरते. वन टाइम चित्रपट हा पाहण्यासारखा आहे. बिट्टूची भूमिका ही जी अभय वर्मा यांनी केली आहे ते न्यू कुमार आहे, पण बघायला भारी वाटते. चित्रपटात खास म्हणायला गेलं तर पूर्ण चित्रपटात छाप सोडली ही sharvari wagh यांनी. मराठी मुलगी आहे आणि बेलाचं जे कॅरेक्टर त्यांनी निभावलंय एकदम भारी निभावलंय, कारण मुंज्यानं पूर्ण मुन्नीवरचा फोकस काढून नंतर बेला लगीन हे जे म्हटलं, त्यामुळे ते इतकं कॅरेक्टर पण भारी वाटलंय आणि ते भारी जमलंही. मराठी कॅरेक्टर बाळूचं जे कॅरेक्टर आहे ते ajay purakar यांनी निभावलंय, ते पण एकदम भारी निभावलेलं आहे. आणि ते आजीचं जे कॅरेक्टर निभावलेलं आहे सुहास जोशी यांनी ते कॅरेक्टर निभावलेलं आहे, तेही अप्रतिम निभावलेलं आहे. आजी आणि नातवाचं जे काही नातं दाखवण्याचा प्रयत्न केलाय ते लय भारी जमलंय. मराठी संस्कृतीचे जे खाद्यपदार्थ आहे पुरणपोळी महाराष्ट्रातील सर्वांनाच माहिती आहे, त्याबद्दल जे दाखवलंय ते खरंच भारी वाटतंय. म्हणजे अशा काही काही गोष्टी ज्या आपल्या मराठी संस्कृतीशी रिलेटेड आहेत त्या घेण्याचा प्रयत्न जो केला डायरेक्टरनी अप्रतिम असा घेण्यात आलेला आहे आणि लय भारी वाटतंय, लय मस्त आपल्या मराठी संस्कृतीला कनेक्ट करून जाते. हे झालं चित्रपटाबद्दल. बघूया आपण चित्रपटाने 13 दिवसात किती कोटींचा गल्ला केला. तर munjya चित्रपट हा रिलीज होऊन 13 दिवस झाले. 13 दिवसात मुंज्यानं अगदी चांगला धुमाकूळ बॉक्स ऑफिसवर घातलेला आहे, कारण माणसांना एक वेगळं बघायची इच्छा होती आणि ती या चित्रपटानं प्रेझेंट केली असं दिसतंय. बघूया आपण डे वाईज या चित्रपटाचं कलेक्शन. चालू ट्रेंडिंग वेबसाईटच्या माहितीनुसार जर बघायला गेलं तर मुंज्याने पहिल्या आठवड्यात 35.3 कोटीचा गल्ला जमवलेला आहे. त्यानंतर शुक्रवारी 3.5 कोटी, शनिवारी 6.5 कोटी, रविवारी 8.5 कोटी, तर सोमवारी 5.25 कोटी आणि मंगळवारी हा गल्ला 3.4 कोटीचा झालेला आहे. बुधवारी हा गल्ला 2.85 कोटीपर्यंत गेलेला आहे. आणि लवकरच 13 दिवसात चित्रपट हा 13 दिवसाचं टोटल कलेक्शन जर बघायला गेलं तर ह्या चित्रपटाचं 65.30 कोटीचा आहे. हा चित्रपट लवकरच 70 कोटी पार करेल अशी आशा आहे. 40 कोटी बजेट असलेला हा चित्रपट भरपूर असा मस्तपैकी ट्रेंडमध्ये चालला आहे. आणि हा चित्रपट तुम्ही जर बघितला नसेल तर बघून या, कारण वन टाइम वॉचिंग चित्रपट आहे आणि मस्त केलेला आहे. रात्रीचे सीन म्हणा मस्त शूटिंग केलेलं आहे आणि हा चित्रपट संपूर्ण फॅमिलीने बघण्यासारखा आहे. लहान मुलांनाही तुम्ही घेऊन जाऊ शकता. लहानपणी ऐकलेल्या कथांचा अंदाज आपण मोठ्या पडद्यावरती बघतो, तो आनंद जर बघायचा असेल तर munjya नक्की बघून या. आणि तो चित्रपट तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्की सांगा. असे चित्रपटाचे Review व भारतातल्या घडामोडी, महाराष्ट्रातल्या घडामोडी, राजकीय घडामोडी याही पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.